तर नमस्कार माझ्या लाडक्या मित्रांनो. मित्रांनो, कुक्कुटपालनाविषयी भरपूर व्हिडिओ टाकले. आपला हे पहा गोरा कसा आहे, एक नंबर हत्यार आहे आपल्यापाशी, एक नंबर हत्यार. उन्हाळ्यात दाखवलं तुम्हाला कसं होतं, आता पहा कसं तयार झाले. हां, उगं नव माय इकाचं गोरं, इकाचं गोरं, पहा कसं गोरं आहे. पहा मित्रांनो, तरी खाण्याची इतकी सोय नाही तरी इतकं भारी झाले. पहा कसं उभं राहते, उभं राहा म्हणलं की असं गोरं कुठं पाहायला भेटेल का तुम्हाला? लाल कंधार आहे, प्युअर लाल कंधार. पहा दिवत नाही. पहा कसं आहे, एक नंबर. आणि तिकडे पहा आपला मोठा बैल, तुम्हाला उन्हाळ्यात दाखवता, एकच नंबर बैल बी, एक नंबर. आपण जी बी वस्तू घेतो ती एक नंबरच असती. पहा कसा बैल आहे. मित्रांनो, आजपर्यंत दाखवेल नाही, कारण की आपल्या कोंबड्या दाखवणे चालू होते. ह्या पहा कोंबड्या आपल्या, म्हणजे आज बैल दाखवा. पहा बैल कसा आहे बैल, उगं नव माय 40,000चा बैल हे, उगं नव. पण मित्रांनो आता डासातले डस आहेत त्यांना खायची सोय मित्रांनो कडवा आहे. डबल आपल्यापाशी गवत आहे नेपियर, ते पहा समोर गवत आहे. आणि आपल्यापाशी पुन्हा भुसा आहे तुरीचा, हरभऱ्याचा, हेच गव्हाचा याचा भुसा खातात, गव्हाचा नाहीत खात पण तुरी, हरभरी आणि सोयाबीन याचा भुसा आहे. पहा बैल, पहा किती गरीब आहे, असं गरीब चोर लागते. तर मित्रांनो आपला बैल आणि गोरं कसं वाटलं ते कमेंट करून सांगा, कारण की तुम्ही कमेंट करत नाहीत आणि मला खूपच दुःख होते. कमेंट करा एकदा, पुन्हा एकदा तुम्हाला आपलं गोरं दाखवतो, याची किंमत किती होईल कमेंट करून सांगा. कितली का मित्रांनो कमेंट करून सांगा. पहा मित्रांनो, कमेंट करून सांगा हे कितली का भारी आहे का नाही, कसं आहे. धन्यवाद.